Sound the alarm.
शुभ कार्याची सुरुवात करूया, जेणेकरून प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी बाप्पाचा नामस्मरण केलं तर ते कार्य निर्विघ्नपणे पार पडतं, अशी आपली संस्कृती आहे. श्री गणेशाला प्रार्थना. रम्य ते रूप सगुण साकार, रम्य ते रूप सगुण साकार, मनी दाटे भाव पाहता क्षणभर, अंतरंगी भरून येई गहिवर, विघ्न व्हावे नष्ट, विघ्न व्हावे नष्ट, पूजिता लंबोदर, पूजिता लंबोदर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. आहे चिरंजीव संदीप श्री रेवणसिद्ध दादाराम राठोड, राहणार लमानतांडा, तालुका जत, जिल्हा सांगली यांचे ज्येष्ठ चिरंजीव चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी रितिका चिरंजीव रमेश अण्णाप्पा चव्हाण, राहणार मालगाव, तालुका मिरज यांची द्वितीय कन्या यांचा शुभविवाह सोहळा आपल्या सर्वांच्या शुभ आशीर्वादाने आणि सर्वांच्या शुभेच्छाने, सर्व देव ब्राह्मणांच्या साक्षीने, सनई चौघडांच्या मंजुळ स्वराने इथे संपन्न होणार आहे. तरी पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं, पै पाहुण्यांचं, नातलगांचं, आप्तेष्टांचं समस्त दोन्ही परिवारातर्फे सहर्ष स्वागत आहे. कृपेने, गणरायांच्या आशीर्वादाने, अग्निदेवताच्या साक्षीने आणि आपल्या सर्वांच्या शुभ आशीर्वादाने, शुभेच्छाने आज चिरंजीव संदीप आणि चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी ऋतिका यांचा शुभविवाह सोहळा आणि या शुभविवाह सोहळ्यासाठी समस्त चव्हाण परिवार आणि समस्त राठोड परिवाराच्या प्रेमाच्या, स्नेहाच्या, अगत्याच्या आमंत्रणाला मान देऊन आपल्या मोलाच्या आणि लाख मोलाच्या दिनचर्येतून वेळात वेळ काढून उपस्थिती दर्शवल्याबद्दल पुन्हा एकदा दोन्ही परिवाराकडून मनापासून स्वागत आहे. स्वागतम. क्षण येतील भाग्याचे, क्षण येतील भाग्याचे. आगतम स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.